नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो. मित्रांनो, आपण पाहतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही नाही आलं तरी संशय नावाचा विषाणू कधी ना कधीतरी येत राहतो आणि सगळ्यात खतरनाक विषाणू जर कुठला असेल तर तो संशय. कारण संशयामुळं बरीच घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. संशयामुळं बरेच लोकांना खूप त्रास काही नसताना सहन करायला लागलेला आहे. आणि नवरा बायकोचं नातं म्हटलं की त्याच्यात तर ते संशय हा विकोपालाच गेलेली गोष्ट असते. पण खरंच संशय संशय किंवा भ्रम एवढा वाईट असतो का? तर हो, असतो. कारण कधीकधी एखाद्या माणसाचा गैरसमज झाला, त्याला संशय कुठल्या गोष्टीचा यायला लागला तर तो मनातल्या मनातच असे बंगले तयार करत जातो अवास्तव, की हे असंच आहे, मग त्यामुळं तसं झालं असेल, मग ते असं तसं. आणि मग न काही तर नसतं, पण विनाकारण त्याची मानसिकता तो त्या पदापर्यंत नेऊन पोचवत असतो. तर यावरती उपाय काय? तर तसा काही उपायच नाही. कारण तो संशय आपण कुठल्या पद्धतीनं घेतलेला आहे, किती घेतलेला आहे, तो खरा की खोटा हे अजून पडताळून पाहायचं आहे. पण त्याच्या अगोदरच आपण निराश झालेलो असतो, हातबल झालेलो असतो. अगदी एकमेकाच्या जीवावरसुद्धा माणसं उठतात ह्या संशयामुळं. सगळ्यापेक्षा संशयाचं भूत हे फार डेंजर असतं. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ज्या वेळेला कुठल्याही पद्धतीचा संशय आपल्यामध्ये निर्माण होईल त्यावेळेला एक शांत डोक्यानं थोडा वेळ विचार केलेला करायला पाहिजे. किंवा मग आपण ज्या ज्या वेळेला त्या गोष्टी आपल्याला कुठल्या कळल्या असतील, ज्या प्रकारचा संशय कुठला डोक्यात आपल्या राग काढून बसला असेल तर त्याचं शहनिशा होईपर्यंत कुणाला काही न बोललेलं बरं. आणि कदाचित मग असं होतं की तो आपला गैरसमज असतो. म्हणून संशय या विषयावरती जास्त नादी लागू नका. कारण बरे जवळजवळ नवरा बायकोचं तरी युद्ध पन्नास साठ टक्के तरी युद्ध ह्या संशय या भूतामुळेच होत असतं. म्हणून संशय बाजूला ठेवा. संशय कल्लोळ नाटक तुम्ही कधी बघितलं असेल तर हे संशयाचं ओझं जर उतरवायचं असेल तर तुम्ही स्ट्रॉंग राहा आणि तुमच्या पद्धतीनं तुम्ही विचार करायला शिका, पडताळणी करायला शिका. खरं की खोटं हे तुमचं तुम्ही आजमावा. तोपर्यंत ह्या भूताच्या अजिबात नादाला लागू नका आणि सुखी छान जगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये वेगळाच विषय असेल. सर्वांना आजचा दिवस छान जावो. लाईक करा. Have a good day.